नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, जराही वेळ न दवडता मी आज सांगणार आहे की स्वामी सोबत असल्याचे काही संकेत. चला तर मग स्वामी भक्त हो, आपल्या हातून जेव्हा जेव्हा चांगली कामे होत असतात, जेव्हा जेव्हा सत्कर्म होत असतात, जेव्हा दानधर्म होत असतो, तेव्हा समजून जा की ही किमया ही स्वामींचीच आहे. इतरांना झालेला त्रास पाहून जर तुम्हाला देखील त्रास होत असेल तर समजून जा की आपलं मन हे स्वामीमय होत आहे. स्वामी भक्त हो, जीवनात सुखदुःख येणारच, परंतु ती सुखदुःख झेलण्याची ताकद ज्यावेळी आपल्यात निर्माण होते ना, त्यावेळी आपण समजून जावं की ही जी ताकद आहे ती आपल्याला स्वामींकडून आलेली आहे. मित्रांनो, सुखदुःख हे येणारच, परंतु सुख आल्यावर मुखातून स्वामीनाम विसरून जाऊ नये आणि दुःख आल्यावर जेव्हा मुखातून स्वामीनाम बाहेर येतं तेव्हा समजून जा की स्वामी हे आपल्या सोबतच आहेत. तुम्ही नित्य स्वामींचं नामस्मरण करा आणि बघा सुखाची पुरणपोळी आणि दुःखाची होळी कशी होते ते. मित्रांनो, स्वामी म्हणतात की तू जेव्हा जेव्हा चांगले कर्म करशील ना, तेव्हा तेव्हा मी सदैव तुझ्यासोबत असेन. बऱ्याचदा असं घडतं की एखादी परिस्थिती आपल्या हाताबाहेर गेलेली असताना सुद्धा आपण त्या परिस्थितीशी व्यवस्थित दोन हात करून त्यातून मार्ग काढतो. अशा वेळी त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचे सामर्थ्य आपल्याला स्वामींकडूनच आलेले असते. स्वामी म्हणतात की वाईट काम करताना लक्ष असू दे, कारण मी त्यावेळेला सुद्धा बघत असतो. स्वामी भक्त हो, तुम्हाला माहीत आहे की हे काम वाईट आहे आणि तरीही तुम्ही ते काम करायला जाता आणि मनातल्या मनात विचार करता की हे चूक आहे, ते काम करत नाही. तेव्हा मित्रांनो, ते काम न करण्याचा विचार स्वामींमुळेच तुमच्या डोक्यात आलेला आहे हे लक्षात घ्या. स्वामी भक्त हो, आपली परिस्थिती जेमतेम असताना सुद्धा जेव्हा तुम्ही दुसऱ्याला मदत करता, मग ती मदत आर्थिक असो, शाब्दिक असो किंवा अजून कोणत्या स्वरूपात असो, दुसऱ्यांना मदत करणाऱ्या व्यक्तींसोबत स्वामी नेहमीच असतात. अशा लोकांच्या नशिबी स्वामी कशाचीच कमी पडू देत नाही. तुम्ही स्वामी सेवा करून सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की हे माझ्यासोबत का घडतंय. मित्रांनो, सध्याच्या घडीला तुम्हाला हे वाईट वाटत असेल, पण तुम्ही जसजसे पुढे जगाल आणि मागे वळून बघाल तेव्हा कळेल की हे जे घडले ते चांगल्यासाठीच घडले. स्वामी कधीच कोणाचे वाईट करत नाहीत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, हे आपलं स्वामींच्या कृपेने ओपन झालेलं स्वामी समर्थ बखर 333 हे चॅनल आहे. तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हे निरनिराळे अनुभव जर तुम्हाला सांगायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. मी माझा ईमेल ID तुम्हाला देईन, त्यावर तुम्ही तुमचे अनुभव पाठवा. तुमच्या नावासहित मी ते अनुभव सगळ्यांना ऐकवेन.
स्वामी भक्त हो, कितीही काही होऊ दे, सगळी उलथापालथ होऊ दे, पण एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आपल्या पाठीशी नेहमी आहेत. मी हा माझा ऑडिओ व्हिडिओ स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि ह्याला यश लाभो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, भिवू नकोस हं, मी आहे तुझ्या पाठीशी. धन्यवाद.